वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. नदीपात्रावरील चोले पेंड येथे तीन तराफे जाळले. पैनगंगा नदीपात्रावरील प्रसिद्ध चोले पेंड येथून वाळू तस्करी सुरूच. माहूरचे तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक निवडणूक कामात व्यस्त असल्याचा फायदा घेऊन पैनगंगा नदीपात्रावरील प्रसिद्ध चोले पेंड काळे पेंड येथून मोठ्या प्रमाणात वाळू तस्करी सुरू असल्याची माहिती मिळाल्याने जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार अभिजित जगताप यांनी महसूल पथकास या ठिकाणी पाठविले असता ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी संयुक्त कारवाई करत तीन तराफे जाळून नष्ट केल्याची घटना दिनांक 17 रोजी 1 वाजता घडली आहे. माहूर शहरासह तालुकाभरातील प्रत्येक गावात वाळू तस्करांनी मनमानी पद्धतीने दर आकारून वाळू पुरवठा सुरू केला असून विदर्भातील काही पेंडाच्या पावत्या दाखवत वाळू तस्करी दिवसरात्र सुरू असून शहरातील काही ठिकाणी चोरीची वाळू आणताना वाळूच्या वाहनासोबत बॉडीगार्ड, बाउन्सरच्या गाड्या पळवून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्नही सुरू आहे. वाळू तस्कराकडून नुकतीच एका पत्रकाराला मारहाण झाल्याची घटना माहूर शहरात घडल्याने दहशत पसरली असून वाई बाजार, वानोळा, कुपटी परिसरासह माहूर शहरात वाळू तस्करांनी उच्छाद मांडल्याने तहसीलदार अभिजित जगताप, नायब तहसीलदार कैलास जेठे यांनी स्पेशल पथकाची नेमणूक केली. यांना चोले पेंड येथे नदीपात्रातून वाळू चोरी करण्यासाठी तराफे आणल्याची माहिती मिळाल्याने येथे ग्राम महसूल अधिकारी साहेबराव गावंडे, शीतल ढाकुलकर, ममता गेडाम, उषा देवतळे, ज्योती दुर्योधन, महसूल सेवक दीपक लोखंडे यांना पाठवून चौकशी करण्याचे आदेश दिले. त्यांनी पाहणी केली असता त्यांना तेथे तीन तराफे आढळून आले. त्यामुळे नदीपात्रात जाऊन तीन तराफे नदीकाठावर जमा करून तराफे जाळून टाकण्यात आले. तसेच नदीपात्रावर जाणारा रस्ता खोदून काढणार असल्याचे तहसीलदार अभिजित जगताप, नायब तहसीलदार कैलास जेठे यांनी सांगितले. माहूर तालुक्याला वळसा घालून गेलेल्या पैनगंगा नदीमध्ये जाण्यासाठी वाळू तस्करांनी अनेक रस्ते बनविले असून तडीपार गावगुंड यादीतील मान्यवर मंडळींचा वाळू तस्करीच्या धंद्यात शिरकाव झाल्याने जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, सहाय्यक जिल्हाधिकारी जेनित चंद्रा दोंतुला यांनी माहूर तहसील कार्यालयाला आणखी एक वाहन आणि अग्निशस्त्र तात्काळ पुरवावे अशी मागणी होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.